नमस्कार, मी अरमान पठाण. आपण बघत आहात SHARP NEWS. आपलं शहर, आपलं गाव, आपली बातमी आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी शार्प न्यूजची टीम नेहमीच कार्य करत असते.
येथील उपोषण संपुष्टात. शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या लेखी आश्वासनानंतर उपोषणकर्त्यांनी सोडले आमरण उपोषण. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथे एका अल्पवयीन मुलीवरील अत्याचार आणि हत्या प्रकरणातील नराधमास फाशी व्हावी, या मागणीसाठी सुरू असलेले आमरण उपोषण अखेर संपुष्टात आले आहे. राज्याचे शालेय शिक्षणमंत्री तथा मालेगावचे पालकमंत्री माननीय दादाजी भुसे यांनी उपोषणस्थळी भेट देऊन उपोषणकर्त्यांच्या मागण्या शासन दरबारी पोहोचवण्याचे लेखी आश्वासन दिल्यानंतर हे उपोषण सोडण्यात आले. बेचाळीस वर्षीय उपोषणकर्त्याची प्रकृती खालावली. एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस पासून हे उपोषण सुरू करण्यात आले होते. उपोषणाच्या चौथ्या दिवशी चंद्रकांत चैत्राम हिरे (वय बेचाळीस) या उपोषणकर्त्याची प्रकृती अचानक खालावली. त्यांना चक्कर येत असल्याने तातडीने मालेगाव येथील सामान्य रुग्णालयात दाखल करण्यात आले होते. सध्या त्यांची प्रकृती स्थिर असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. मंत्री दादाजी भुसे यांची मध्यस्थी. या घटनेची गंभीर दखल घेत शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी तत्काळ डोंगराळे येथे धाव घेतली. त्यांनी उपोषणकर्त्यांशी चर्चा करून त्यांची समजूत काढली. उपोषणकर्त्यांच्या तीव्र भावना आणि फाशीच्या मागणीची नोंद घेत त्यांच्या मागण्या शासनापर्यंत पोहोचवण्याचे आणि त्यासाठी पाठपुरावा करण्याचे लेखी आश्वासन त्यांनी उपोषणकर्त्यांना दिले. मंत्री महोदयांचे लेखी आश्वासन मिळाल्यानंतर उपोषणकर्त्यांनी आपले आंदोलन मागे घेण्याचा निर्णय घेतला. यावेळी मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते उपोषणकर्त्यांना लिंबू पाणी देऊन उपोषणाची सांगता करण्यात आली.
थोडं थोडंच प्या, थोडा त्रास होईल. थोडं लिंबू पाणी आहे, त्याच्यामुळे काही.
डॉक्टर साहेब.
मला वाटतं काही तास ते पी एम त्या ठिकाणी चाललं आणि जास्तीत जास्त पुरावे गावला रात्री आल्याच्या नंतर रात्री दोन वाजता तुम्ही स्वतः पण होते आणि गावातले काही प्रमुख मंडळी. दुसऱ्या दिवशी पण मी डोंगराळ्या.